कोल्हापुरातील हॉटेल व्यवसायाची एकोणीसशे अठरा पासून असलेली परंपरा आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. कोल्हापुरी चटकदार मिसळ आणि कोल्हापुरी वडा मिळण्याचे एकमेव ठिकाण आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. तिखट आहे पण झटका नाही, चटकदार आहे पण जळजळणारी नाही, मधुर आहे पण गोड नाही. खाल्ल्याशिवाय चव कळणार नाही. एक वेळ आपण चव घेऊन पहा. मिळण्याचे ठिकाण श्रीनाथ मच्छी ढाबा, वीर धरणावरील सर्वात जुना ढाबा, तोंडल, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा, वीर धरणावर. मोबाईल नंबर नव्याण्णव साठ अठ्ठ्याऐंशी सत्तावन्न एकाहत्तर आणि सत्त्याण्णव सदुसष्ट सोळा एक्केचाळीस एकसष्ट.
Savdhan Hindusthan news, ज्वलंत विचार, ज्वलंत आचार.
श्री क्षेत्र मरकळ येथील जागृत पुरातन पंचलिंग माळावरील दत्त मंदिरात टाळ मृदुंगाच्या गजरात श्री दत्त जन्मोत्सवानिमित्त आयोजित अखंड हरिनाम सप्ताहात विश्वकर्मा महाराज पांचाळ यांचे जन्मोत्सव कीर्तनासह विविध धार्मिक कार्यक्रमांनी हरिनाम गजरात श्री पंचलिंग गुरुदेव दत्त देवस्थान ट्रस्ट अध्यक्षा हरिभक्त पारायण ताई माऊली महाराज यांच्या मार्गदर्शनात श्री दत्त जन्मोत्सव सोहळा झाला. यावेळी परिसरातील भाविक नागरिक यांनी श्रींच्या दर्शनास मोठी गर्दी केली. दर्शन महाप्रसाद मोठ्या उत्साहात वाटप करण्यात आला. यानिमित्त पंचक्रोशीतील भाविक नागरिकांना हरिकीर्तन सेवेच्या श्रवणाची पर्वणी लाभली. पंचलिंग गुरुदेव दत्त प्रतिष्ठानच्या वतीनं हरिनाम सप्ताहाचं आयोजन जन्मोत्सव सोहळा म्हणून करण्यात आला. या सप्ताहात विविध उपक्रमांचे उत्साहात आयोजन करण्यात आले. या प्रसंगी पंचलिंग देवस्थान अध्यक्ष ताई माऊली महाराज, मी सेवेकरी फाउंडेशन अध्यक्ष सुधीर मुंगसे, पुणे जिल्हा वारकरी महामंडळाचे अध्यक्ष विलास महाराज बालवडकर, मराठी पत्रकार परिषद पुणे विभागीय सचिव गणेश मोकाशी, संचालक संतोष कुमार, मरकळ उपसरपंच सतीश लोखंडे, ग्रामपंचायत सदस्य भानुदास लोखंडे, विद्यमान सरपंच बाजीराव लोखंडे, विद्यमान चेअरमन बाळू टाकळकर, गोरक्ष महाराज वरपे, माजी पंचायत समिती सदस्य तुकाराम वाहिले, देवस्थान सदस्य संभाजी ज्ञानोबा लोखंडे, किरणशेठ लोखंडे, संतोष कुंभार, हिरामन लोखंडे, मयूर चव्हाण, सतीश लोखंडे, भानुदास लोखंडे, शंकर वरपे, हनुमंत आव्हाळे, पंडित बिराजदार, हनुमंत आदलकार, पुजारी स्वामी सूर्यवंशी, लक्ष्मण नेटके, कैलास होले, शिवाजी शंकर मोशेरे, आळंदी शहर शिवसेना शाखा प्रमुख रोहिदास कदम, तंटामुक्ती समिती अध्यक्ष किरणशेठ लोखंडे, मोई ग्रामपंचायत सरपंच चंदनशेठ मुरे आदी उपस्थित होते. या सोहळ्यात श्री गुरुचरित्र पारायण, जप, यज्ञ, हरिणाम, पुष्प सजावट, दीपोत्सव, मंदिरास लक्षवेधी विद्युत रोषणाई करण्यात आली होती. सोहळ्याचं ग्रंथपूजन पुणे जिल्हा वारकरी महामंडळाचे अध्यक्ष विलास महाराज बालवडकर यांच्या हस्ते झाले. श्री पंचलिंग गुरुदेव दत्त देवस्थान ट्रस्ट, श्री रामकृष्ण वारकरी शिक्षण संस्था अनाथाश्रम मरकळ यांच्या वतीनं दत्त जयंती निमित्त अखंड हरिनाम सप्ताहाचं आयोजन करण्यात आले आहे.
भाविक नागरिक वारकरी हे या जन्मोत्सवास उपस्थित होते. महिला भाविकांची उपस्थिती लक्षणीय होती. काल्याचं कीर्तन सेवा गोरक्ष महाराज वरपे यांची होत असल्याचं ताई माऊली महाराज यांनी सांगितलं. श्री दत्त जन्मोत्सव सोहळ्यासाठी पुणे, रायगड, कोकण, मुंबई येथील दत्तभक्त भाविक मरकळच्या दत्त मंदिरात दर्शनास मोठ्या संख्येनं आले होते. मंदिर परिसरात यानिमित्त लक्षवेधी भगव्या पताका, भगवे ध्वज, आकर्षक विद्युत रोषणाई, विविध रंगीबेरंगी आकर्षक पुष्प सजावट करण्यात आली होती. विविध फुलांची सजावट केल्यामुळे मंदिरे लक्षवेधी दिसत होती. वारकरी भजन, दत्तभजन यांच्या सुमधुर आवाजानं मंदिरासह परिसर धार्मिक भक्तिमय वातावरणात दुमदुमला. हरिओम तत्सम, जय गुरुदेव दत्त या मंत्राचा जप, झंझाळ, ज्ञानेश्वरी आणि गुरुचरित्र पारायणाचं वाचन अखंड हरिनाम सप्ताहात भक्तिमय वातावरण झाले होते. दीपप्रज्वलन, वीणापूजन, गुरुचरित्र आणि ग्रंथपूजन, प्रतिमापूजन, श्रीना अभिषेक पूजा, आरती असे भरगच्च धार्मिक कार्यक्रम झाले. अखंड हरिनाम सप्ताहात दररोज काकडा आरती, नित्य आरती, पारायण, होम हवन, भजन सेवा, हरिपाठ, आरती, कीर्तन, अन्नदान, हरिजागर आदी धार्मिक कार्यक्रम परंपरेनं झाले. यासाठी ताईमाऊली महाराज यांनी नियोजन केले. आळंदी, मरकळ आणि परिसरातील नागरिक भाविकांना मोठ्या मंगलमय धार्मिक वातावरणात अन्नदान, महाप्रसाद तसेच श्रींचा जन्मोत्सव साजरा केला. यासाठी मरकळ ग्रामस्थ संयोजन समिती, श्री पंचलिंग गुरुदेव दत्त देवस्थान ट्रस्ट आणि राम श्रीरामकृष्ण वारकरी शिक्षण संस्था अनाथाश्रम मरकळ यांनी विशेष परिश्रम घेतले. यावेळी गजानन महाराज सोमटकर, काळूराम महाराज घेनंद, बाळा हरगुडे, निर्वळ महाराज, चाफेकर महाराज, सुधाकर पठाडे महाराज यांनी गायन साथ दिली. मुरलीधर दादा गावडे, सारंग महाराज यांनी मृदुंग साथ दिली. अंबादास बेंद्रे, कार्तिकी शिंदे, रमेश बेंद्रे, पप्पू वाजे, अक्षय भुसे यांनी तबला साथ दिली. काळूराम महाराज घेनंद यांनी भजन आणि कीर्तन याबाबत नेतृत्व केलं. शिवाजी महाराज पवार, राघोजी वाबळे यांनी हार्मोनियम साथ दिली. ज्ञानेश्वर नाणेकर यांनी विनेकरी म्हणून कामकाज पाहिलं. जन्मोत्सव सोहळ्यात ज्ञानेश्वरी भजनी मंडळ, तुळापूर भजनी मंडळ, जोगेश्वरी महिला भजनी मंडळ, साईदत्त भजनी मंडळ, भजनी मंडळ केळगाव, ग्रामस्थ भजनी मंडळ, चिमळी ग्रामस्थ भजनी मंडळ, वडगाव काकडे भजनी मंडळ, भैरवनाथ ग्रामस्थ भजनी मंडळ यांनी जन्मोत्सव काळात संगीत भजन सेवा रुजू केली. श्री गुरुदेव दत्त जन्मोत्सवानिमित्त आळंदी पंचक्रोशीतील विविध मंदिरांमध्ये विविध धार्मिक कार्यक्रमांनी दत्त जन्मोत्सव सोहळा साजरा करण्यात आला. सावधान हिंदुस्थान न्यूजसाठी प्रतिनिधी अर्जुन मेदनकर, आळंदी.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Savdhan Hindusthan News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.